eyeliner लावताना माझे ॲक्च्युली हात खूप थरथरतात. नमस्कार मंडळी, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज आपण eyeliner, ज्यांना eyeliner लावताच येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि eyeliner कसं लावावं हा व्हिडिओ आज मी घेऊन आलेले आहे. जर कोणाला eyeliner लावता येत नसेल, त्यांचा हात खूप थरथरत असेल तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. आणि अजून एक गोष्ट मला इथे सांगायची आहे की सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुम्हाला तुमचं नाव माझ्या चॅनलवरती जर घ्यावं असं वाटत असेल तर तुम्ही माझ्या कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव पिन करून द्या. म्हणजेच काय तर मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईन आणि मला मला पण आनंद होईल की मला पण तुम्ही सपोर्ट करताय म्हणून. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी माझ्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज अपलोड करत असते, जसं की makeup video, skin care video, hairstyle video, D I Y video, recipes video, daily blog असे भरपूर सारे व्हिडिओज मी अपलोड करत असते. जर तुम्हाला ह्या सगळ्या व्हिडिओंमध्ये किंवा ह्या सगळ्या ब्लॉगमध्ये इंटरेस्ट असेल तर सबस्क्राईबचं बटन नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जे कोणते व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही सगळ्यात अगोदर माझे व्हिडिओ पाहू शकाल. यासाठी खूप जणींना eyeliner कसं लावायचं हे जमतच नाही आणि खूप जणींना जमतं देखील, पण ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. eyeliner कसं लावावं एकदम साध्या पद्धतीने मी eyeliner कसं लावायचं हे सांगणार आहे. आणि खूप जणींना पडलेला हा खूप मोठा प्रश्न असतो की eyeliner आता कसं लावायचं, मला तर eyeliner अजिबात लावता येत नाही, माझे हात खूप थरथरतात आणि आता मी कसं लावायचं eyeliner, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ दिसतील. सगळ्यात पहिल्यांदा मी एक गोष्ट तुम्हाला सांगते की eyeliner लावणं हे प्रॅक्टिसवर डिपेंडिंग असतं. आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय आणि आज मी तुम्हाला टिप्स अँड ट्रिक्स पण सांगणार आहे, वेल अँड गुड. पण जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस नाही करत या गोष्टीची तोपर्यंत तुम्हाला eyeliner लावताच येणार नाही. थेरॉटिकल नॉ नॉलेजपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज हे खरंच खूप इम्पॉर्टंट असतं. ज्यावेळेस आपण स्वतः लावायला शिकेल ना त्यावेळेसच तो आपल्याला व्यवस्थित छान लावता देखील येईल. आणि आपण त्या गोष्टीची रोजच जर प्रॅक्टिस केली ना तर आपल्याला eyeliner खूप योग्य पद्धतीने लावता येईल. आता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे लायनरमध्ये हे दोन प्रकार आहेत माझ्याकडे, तुम्ही पाहू शकता. हे लायनरमध्ये माझ्याकडे दोन प्रकार आहेत, एक आहे लॅक्मेचा eyeliner आणि एक आहे मेबेलिनचा eyeliner. दोन्हीही eyeliner खरंच खूप छान आहेत आणि एक जास्त थिक आहे आणि एक थोडंसं थिन आहे. त्यासाठी हे दोन्हीही eyeliner आज मी घेतलेले आहेत आणि दोन्हीपैकी एक eyeliner वापरून मी तुम्हाला eyeliner कसं लावायचं हे पण तुम्हाला सांगणार आहे आणि अजून एक टिप्स मी तुम्हाला देणार आहे, तर ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता मी तुम्हाला लॅक्मेच्या आयलायनरचा पॉईंट दाखवणार आहे आणि लॅक्मेच्या आयलाइनरचा पॉ पॉईंट जो आहे ना तो खूप थिक असतो, तुम्ही पाहू शकताय खूप थिक आहे हा.
आणि ह्याने खूप ब्रॉड eyeliner लावता येतात. ज्यांना प्रॅक्टिस आहे तेच हे eyeliner लावू शकतात आणि ज्यांना eyeliner लावताच येत नाही त्यांनी लगेच हे eyeliner लावायला जाऊ नका, कारण हे खूप थिक असतं आणि हे जे कोण नवीन आहेत ना त्यांच्यासाठी हे eyeliner खरंच खूप छान उपयोगी ठरेल असं मला वाटतं. हे मेबेलिनचं eyeliner आहे, खूप बोल्ड आहे आणि खूप छान प्रकारे लगेच इझिली लगेच लागलं जातं. आणि ह्याचा पॉईंट पण मी तुम्हाला दाखवते. ह्याचा पॉईंट बघू शकताय तुम्ही की ह्याचा पॉईंट आहे ना खूप थिन आहे, अजिबातसुद्धा थिक नाही आहे. तुम्ही पाहू शकताय खूप थिन आहे. ह्याने काय होतं ना, आपण eyeliner जेव्हा लावतो ना त्यावेळेस इझिली लगेच पसरलं जातं, इव्हनली स्प्रेड होतं. त्याच्यामुळे ना हे eyeliner मला पर्सनली खूप आवडतं आणि जास्त ब्रॉड देखील वाटत नाही. जसं लॅक्मेचं eyeliner जास्त ब्रॉड वाटतं तसं हे मेबलिनचं अजिबातसुद्धा वा वाटत नाही. त्यासाठी तुम्ही हे eyeliner वापरू शकता, थोडीशी प्रॅक्टिस झाल्यानंतर वापरू शकता. आणि इथे मी अजून एक टिप्स तुम्हाला सांगेल की पेन eyeliner असतो. जे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची टिप्स आहे की तुम्ही पेन eyeliner वापरू शकता. पेन eyeliner जेव्हा तुम्ही वापराल त्यावेळेस, जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करताना त्यावेळेस तुम्ही पेन eyeliner चा वापर करा. खूप छान पेन eyeliner असतो. आता माझं संपलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता सध्या माझ्याकडे ते दाखवायला अवेलेबल नाही आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला नक्कीच दाखवेन eyeliner कसा असतो. तर पेन eyeliner ने eyeliner इझिली लगेच लागलं जातं आणि जरी आपण प्रॅक्टिस करत असू, आपला हात थरथरत जरी असेल तरीसुद्धा पेन eyeliner ने एकदम छान प्रकारे eyeliner आपलं स्प्रेड होतं आणि लागलं जातं. जरी चुकलं तरी पण ते लिक्विड नसल्यामुळे, पेन फॉर्ममध्ये असल्यामुळे ते छान प्रकारे लगेच स्प्रेड होतं आणि आपल्याला लावता देखील येतं, जरी हात थरथरत असेल तरी. जर तुम्ही नव्याने शिकत असाल तर तुम्ही पेन eyeliner चा वापर करा आणि जेव्हा तुम्हाला छान प्रकारे eyeliner लावता येईल त्यावेळेस तुम्ही हे मेबेलिनचं eyeliner वापरा आणि त्याच्यानंतर तुम्ही हे लॅक्मेचं eyeliner वापरू शकता. खरंच हे दोन्हीही eyeliner माझ्यासाठी बेस्ट ठरलेले आहेत. मला दोन्हीही eyeliner खूप आवडतात. ज्यावेळेस हेवी मेकअप असतो त्यावेळेस मी लॅक्मेचा eyeliner वापरते आणि ज्यावेळेस थोडासा नॉर्मली मेकअप असतो त्यावेळेस मी हे मेबेलिनचं वापरते. खरंच दोन्हीही खूप छान आहेत. हे दोन्हीही मला पर्सनली आवडतात आणि मी हे दोन्हीही यूज करते. छान आहेत हे eyeliner, तर तुम्ही नक्कीच हे घेऊ शकता. तर आता eyeliner कसं लावायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता मला तुम्हाला अजून एक इथे गोष्ट सांगायची आहे. ज्यावेळेस तुम्ही नव्याने शिकत असाल eyeliner लावायला त्यावेळेस तुम्ही पेन eyeliner चाच वापर करा. पण तुम्हाला जर हे eyeliner लावायचं असेल आणि तुम्हाला आवडत देखील असेल हे दोन्हीही eyeliner लावायला, त्यावेळेस लावताना काय करायचं की हे eyeliner जास्त थिक असतं ना, तर काय होतं ज्यावेळेस आपण आहे ना हे eyeliner घेतो आणि जेव्हा आपण हे eyeliner घेतो आणि आपल्या आयलिडवरती आपण असं हे लावायला लागतो, त्यावेळेस काय होतं की जी ग्रीप आहे ना ती व्यवस्थित पकडली जात नाही. त्याच्यामुळे काय होतं की eyeliner लावताना चुकतं आणि चुकलं मग eyeliner एका डोळ्याला वेगळं eyeliner आणि दुसऱ्या डोळ्याला वेगळं eyeliner असं वेगळा दिसतो तो मेकअप, म्हणजे डोळ्यांचा मेकअप छान वाटत नाही, eyeliner एकसारखं दिसत नाही. त्यासाठी तुम्ही पेन्सिलचा वापर किंवा मग मेबलिनचं जे eyeliner आहे ना त्याचा देखील वापर करू शकता. त्याने ग्रीप खूप छान प्रकारे पकडता येते आणि eyeliner आपले इझिली लगेच स्प्रेड होतं. त्याच्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त करून पेन्सिलचा किंवा मग जे मेबलिनचं eyeliner मी दाखवलेलं आहे हे eyeliner तुम्ही यूज करू शकता. आता मी हे eyeliner वापरणार आहे. आता मी हे eyeliner कसं लावते ते पण पहा. जर जेव्हा आपण आहे ना हे eyeliner वापरतो त्यावेळेस हे खूप थिन असतं, त्याच्यामुळे ना इझिली लगेच लागतं पण आहे ना. जेव्हा आपण eyeliner लावतो ना, आता eyeliner लावताना मी एक टिप्स सांगणार आहे तुम्हाला. eyeliner लावताना काय करायचं की आपण आहे ना eyeliner लावताना हे जो ब्रश आहे ना की हा जो ब्रश आपण असा स्ट्रेट नाही पकडायचा, असा जो वरून आपण असं करतो ना असं नाही पकडायचं. त्याने काय होतं की जी ग्रीप आहे ना ती व्यवस्थित पकडली जात नाही. जेव्हा आपण असं eyeliner असं जेव्हा असं लावत येतो ना त्यावेळेस काय होतं की समोरच्या दिशेने पण व्यवस्थित लागलं जातं आणि मागच्या दिशेने सुद्धा ते स्प्रेड होत जातं, म्हणजे इझिली लगेच लागलं जातं. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे eyeliner लावू शकता. बऱ्याच जणींना ना eyeliner लावल्यानंतर बऱ्याच जणींना विंग काढायला खूप आवडतं, पण विंग काढाय काढताना काय होतं की eyeliner लावताना चुकतं आणि eyeliner लावताना तुम्ही पेन्सिलचा वापर करा आणि अशा पेन्सिलचा वापर करा की त्या पेन्सिलला पाठीमागच्या बाजूने स्टॅम्प असेल. स्टॅम्प काय काम करतं की जे आपण विंग्स काढतो ना ते खूप छान प्रकारे स्टॅम्पने काढता येतं, त्याच्यामुळे तुम्ही पेन्सिलचा वापर देखील इथे करू शकता. आता मी इथे तुम्हाला हे मेबलिनचं eyeliner लावून दाखवणार आहे आणि विंगसुद्धा काढून दाखवणार आहे. एकदम इझिली लगेच स्प्रेड होतं आणि लागलं जातं. आता बऱ्याच जणी काय करतात की eyeliner लावताना काय करतात की ही जी स्किन आहे ना ती अशी खेचून धरतात आणि नंतर eyeliner लावतात. तर असंही ठीक आहे if you are comfortable doing that. आता आपण eyeliner लावून घेऊया. सगळ्यात अगोदर तर मी उजव्या डोळ्याला eyeliner लावून घेणार आहे. तर eyeliner लावताना काय करायचं, eyeliner लावताना आपले डोळे नेहमी उघडे ठेवायचे, डोळे झाकून eyeliner लावायचं नाही, नाही तर कुठेही लागलं जातं. डोळे उघडे ठेवूनच eyeliner लावायचं आणि प्रॅक्टिस असणाऱ्यांना तर खूप इझिली लगेच लावायला येतं. ज्यांना प्रॅक्टिस नाही आहे त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ बघा. तर eyeliner मी उजव्या डोळ्याला पहिले लावून घेते आणि eyeliner लावताना खूप जणी काय करतात की इथून फ्रंटपासून स्टार्टिंग करतात, म्हणजे हे जो आपला कोना आहे ना डोळ्याचा, तर तिथून स्टार्ट करता. तर तिथून स्टार्ट न करता तुम्ही सेंटरपासून स्टार्ट करा. सेंटरपासून स्टार्ट केल्यानंतर काय होतं की eyeliner आपलं व्यवस्थित लागलं जातं. जेव्हा तुम्ही इथून eyeliner लावायला सुरुवात करता ना त्यावेळेस काय होतं की एकदम ब्रॉड म्हणजे जाड लागलं जातं. आणि खूप जणींना मी पाहिलेलं आहे की जाड eyeliner लावायला आवडत नाही, एकदम थिन eyeliner लावायला आवडतं, जास्त थिक नको वाटतं. त्याच्यामुळे आपण सेंटरपासून eyeliner लावायला चालू करूया. तर सेंटरपासून लावल्या लावल्यानं काय होतं की eyeliner आपलं व्यवस्थित छान लागलं जातं. तर आता मी मिरर घेतलेला नाही आहे, मी ह्याच्यामध्येच आता तुम्हाला दाखवते. तर असा eyeliner लावायला चालू करायचा. आणि कधीही तुम्ही हा पॉईंट जो आहे ना समोरचा हा पॉईंट, तर तो पॉईंट असा ठेवायचा नाही आहे, असा ठेवायचा आहे. जेणेकरून काय होतं ना की आपण जेव्हा eyeliner लावतो ना त्यावेळेस असं सर सरळ जर लावलं ना व्यवस्थित लागलं जात नाही. जेव्हा आपण हे असं लावतो ना त्यावेळेस आपोआपच ना मागची लाईनसुद्धा लागली जाते. त्याच्यामुळे आपण eyeliner असं लावायचं. तर आता eyeliner मी लावून घेते. आता बऱ्याच जणींना विंग काढता येत नाही. विंग काढताना त्या काय करतात, स्किन अशी खेचून धरतात. तसंही चालेल, पण स्किन अशी खेचून न धरता तुम्ही जो आपला डोळ्याचा हा शेवटचा पॉईंट असतो ना तर तिथून जर तुम्ही eyeliner ची अशी अशी रेष जर ओढून घेतली ना तर eyeliner खरंच खूप छान प्रकारे लागलं जातं. तर आता मी हे छानपैकी रेष ओढून घेतलेले आहे आणि पेन eyeliner जर असेल ना तर खूप छान प्रकारे लागलं जातं. तर तुम्ही पाहू शकताय किती छान प प्रकारे विंग काढल्यात मी. आता आपण समोरच्या दिशेने सुद्धा लावून घेऊया. समोरच्या दिशेने जास्त ब्रॉड लावायची गरज नाही आहे. जर ब्रॉड लावलं तर पूर्णच eyeliner तुम्हाला ब्रॉड लावावं लागेल आणि ते अजिबातसुद्धा छान दिसणार नाही. ज्यावेळेस तुमचा जास्त मेकअप असेल त्यावेळेसच तुम्ही ब्रॉड eyeliner लावू शकता. डेलीसाठी तुम्ही असं थिन eyeliner लावायचं. आता मी हे कॅमेऱ्यामध्ये बघून लावते, तरीही तुम्ही पाहू शकता किती छान प्रकारे लागलं जाते. तर अशा प्रकारे तुम्ही eyeliner लावून घ्या. तर तुम्ही पाहू शकता ह्या डोळ्यामध्ये आणि ह्या डोळ्यामध्ये लगेच किती फरक दिसतोय आणि विंग्स काढल्यामुळे सुद्धा डोळे किती छान दिसत आहेत. तर आपण अजून विंग्सला थोडासा आकार देऊन घेऊया. बऱ्याच जणींना विंग्ससुद्धा काढायला आवडत नाही, त्यांनी विंग्स नाही काढल्या तरीसुद्धा चालेल, पण मला पर्सनली विंग्स काढायला खरंच खूप आवडतात आणि ते छान पण दिसतात. तर उजव्या डोळ्याला मी असा eyeliner लावून घेतलेला आहे. तुम्हाला जर ब्रॉड लावायचा असेल तर पेन असा पकडायचा आणि वरच्या दिशेने असं इझिली स्प्रेड करत जायचं, म्हणजे काय होईल की तुमचा eyeliner एकदम ब्रॉड होईल आणि छान दिसेल. तर eyeliner लावल्यानंतर काजळ लावण्याची गरज नाही. ज्यांना जास्तच काजळ आवडतं त्यांनी काजळ लावलं तरीसुद्धा चालेल. मी जेव्हा eyeliner लावते त्यावेळेस मी काजळचा वापर करत नाही, कारण eyeliner आणि काजळ मग ते खूप भरगच्च डोळे दिसतात. ज्यांना भरगच्च डोळे हवे असेल त्यांनी लावू शकता. तर माझं उजव्या डोळ्याला व्यवस्थित छान लावून झालेलं आहे eyeliner. तुम्ही पाहू शकता मी कोपऱ्यापासून व्यवस्थित छान लावून घेतलेला आहे. तर आता असंच आपण डाव्या डोळ्याला सुद्धा लावून घेऊया. तर आता मी डाव्या डोळ्याला सुद्धा व्यवस्थित छान लावून घेते. अशाच प्रकारे आपण डाव्या डोळ्याला सुद्धा लावून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता एका डोळ्याला छानपैकी eyeliner लावून झालेला आहे आणि विंग्स पण मी काढलेले आहे. आणि विंग्स काढताना नेहमी काय करायचं की आता मी दुसऱ्या डोळ्याला तुम्हाला दाखवते विंग्स काढताना नेहमी कशी काढायची. तर आता मी eyeliner दुसऱ्या डोळ्याला लावून घेते. तर मगाशी जसं आपण सेंटरपासून सुरुवात केली होती तसेच आपण eyeliner दुसऱ्या डोळ्याला सुद्धा लावून घेणार आहोत. कधी कधी काय होतं, एका डोळ्याला ब्रॉड eyeliner लागतं आणि एका डोळ्याला म्हणजे थोडंसं हलकंसंच eyeliner लागतं. त्याच्यामुळे जर एका डोळ्याला जास्तच eyeliner लागलं गेलं तर दुसरा डोळासुद्धा सेम सेम करून घ्यायचा, म्हणजेच काय तर आपलं eyeliner एकसारखं दिसतं. तर आता मी सेंटरपासून सुरुवात केली होती, तुम्ही पाहू शकताय. आणि आता मी विंग्स काढायला घेणार आहे. तर विंग्स कशा काढायच्या हे पण मी तुम्हाला दाखवते. जसं आपण eyeliner एकदम हळू आणि हलक्या हाताने लावत जातो ना, जेणेकरून ते आपलं खराब eyeliner होऊ नये यासाठी आपण एकदम हळूहळू असं लावतो. तसंच विंग्स काढताना हळूहळू अजिबातसुद्धा लावायचं नाही. जिथे आपलं हा जो डोळ्याचा शेवटचा पॉईंट असतो ना, तर इथून इथून आपलं जिथे आयब्रोचा टोक संपतो ना, असा आपण स्ट्रोक द्यायचा. वन स्ट्रोकमध्ये काम ओके. तर इथून आपण काय करायचं, आपल्या डोळ्याचा शेवटचा जो भाग असतो ना, इथून इथून eyelinerची रेष आपण वरच्या दिशेला न्यायची, सरळ न्यायची नाही, खालच्या दिशेला न्यायची नाही, नाहीतर ते खूप खूप विचित्र दिसतं. तर आता मी कसं लावते हे मी तुम्हाला दाखवते. वन स्ट्रोकमध्येच लागलं जातं. तर आता तर तुम्ही पाहू शकताय मी वरच्या दिशेने विंग्स काढलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर इथे थोडंसं ब्रॉड हवं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. तर मी थोडंसं ब्रॉड केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि मी एकदम डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवते, जेणेकरून ज्या कोणी नवीन शिकणाऱ्या आहेत ना त्यांना खूप उपयोगी पडेल यासाठी. तर सेंटरपासून मी एकसारखं डोळ्याला eyeliner लावून घेतले आणि आता इथं समोर आपण eyeliner लावून घेणार आहोत. तर eyeliner लावायला ना खरंच खूप प्रॅक्टिस लागते, तेव्हा कुठे एकसारखं eyeliner लावता येतं, नाहीतर मग ते खराब eyeliner दिसतं मग.
तर तुम्ही पाहू शकताय दोन्ही डोळ्याला एकसारखं eyeliner लावून झालेला आहे आणि विंग्स पण खूप छान प्रकारे मी काढलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे तुम्ही जर विंग्स काढल्या ना तर तुमचे डोळे आकर्षक पण दिसतात आणि छान दिसतात, ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. तर मी प्रत्येक वेळेस अशाच थोड्याशाच विंग्स काढते, जास्त नाही. जर तुम्हाला जास्तच विंग्स काढायच्या असतील थोड्याशा मोठ्या तरी देखील तुम्ही काढू शकता, नो प्रॉब्लेम. पण इथे मी एकदम छोट्या साईजमध्ये विंग्स काढलेल्या आहेत, त्या खूप छान आणि आकर्षक दिसतात असं मला वाटतं. तर eyeliner अशा प्रकारे मी लावून घेतलेला आहे. तर कसं वाटते माझ्या डोळ्यांना eyeliner हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ब्रॉड हवं असेल ना तर तुम्ही ब्रॉडसुद्धा लावून घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी eyeliner लावून घेतलेला आहे. आणि eyeliner लावण्यासाठी खरंच खूप प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा कुठे असं eyeliner लावता येतं. आणि मी खूप वर्ष झालं eyeliner लावते आहे, तेव्हा कुठे मला छान जमतं आहे. आणि तुम्हाला दिसत देखील असेल की eyeliner किती छान प्रकारे लागलं गेलेलं आहे. कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी जर तुम्हाला तुमचं नाव माझ्या चॅनेलवरती घ्यावं असं वाटत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुमचं नाव पिन करून द्या, जेणेकरून मी माझ्या चॅनेलवर तुमचं नाव नक्की घेऊ शकेल आणि मला आनंद होईल. आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.